नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर आमच्याकडे पाच सहा दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे, अजिबात असं उघडत नाही. आता सकाळी मी स्वयंपाक पाणी आवरलं, धुणं चुनं भांडी वगैरे आवरली आणि म्हटलं चला आता पीठ नाही दळण करूया. व चिनूला पण वर आणलं खेळायला आणि मी पण आले. नेमकी दळण करायला काढलं आणि इतक्यात भरभर इतकं आभाळ गोळा झालं, इकडं सर्वीकडं पाऊस फुटेल. इतका पाऊस फुटला बापरे, मग इतकं वारण वावधन. चिनूला आणलं, चिनू चिनू ते वारं वावधन बघून अशी पळाली खाली, अजिबात थांबली नाही. नाहीतर चिनूला वर गच्चीवर खूप आवडतं आणि गच्चीवर आवडतं तर आवडतं, पण तिला खाली जायला तर लय आवडतं. ते बघा आता चालली ती, आता तिचा सुरपुरा चालू आहे खाली जायचं. आता तशी जाईल जाईल आणि मस्त आल्हाद उतरल. मग इतका पाऊस आला, इतका पाऊस आला, वारं विजा कडकडायच्या, जसं त्याला पावसाळा लागलाय. अजून लोकांच्या म्हणजे लोकांच्या म्हणजे आमच्या पण ना नागरट्यान ते राहिले. आता हा पाऊस जर सारखा चालला, आता पावसाळा किती दिवस राहिला, आता जून महिना येईल. हा पाऊस जर असाच चालू राहिला तर शेतकऱ्यांनी करायचं काय? शेतकऱ्यांच्या भरपूर जणांच्या नागरट्या राहिले, अजून शेतातले कामं पण राहिले, कायच्या ठिबकच्या नळ्या वगैरे, चारा, अजून मक्का काढायच्या राहिले, भरपूर कामं राहिले. आणि ह्या पावसाने साऱ्या मक्का ज्या खुडून पडेले, गंज झालेले, ते सगळे वल्ले होत आहे. आता ते सारखा पाऊस म्हटल्यावर आता त्याला कोंब उगणार. शेतकऱ्याला म्हणजे हा पाऊस धड जगू देत नाही आणि मरू देत नाही असा करतो. आता जून महिना लागला की मग पाऊस येणार नाही, तेव्हा पिकांना पाण्याची गरज राहणार, तेव्हा नाही येणार. आता बद बद पडून जाईल आणि मग नंतर शेतकऱ्यांच्या अवकाळा करणार. आता गरज नसताना एवढा पाऊस पडतोय, जेव्हा गरज असते तेव्हा पडत नाही. म्हणजे असं शेतकऱ्यांचं जीवन आहे खूप कठीण. पाऊस पण पाहिजे, पण टायमावर पाहिजे. आता नेमकी शेतकऱ्यांचं सर्व कामं अडथळून पडेल आणि हा पाऊस तर थांबायचं नाव घेत नाही. शेतकऱ्यांनी काय करायचं काय समजत नाही. व्हिडिओ शेतकरी दादा पण बघत असतील तर नक्की सांगा, तुमचे पण शेतीचे कामं थांबलेत का, तुमची नांगरटी झाली का, कमेंटमध्ये नक्की सांगा मला. चिनो भामटी पत्र्या उतरायची लगेच तयारी. मी म्हणलं चिनू कुठं गेली, दिसेना चिनू. हा असं भामट्या मान करत्या, तुला खेळायला आणलं ना वार? हा काय ग चिनू? अशी चिनू आहे, तिला मी वर आणलं खेळायला, पत्र्यावर उतरायची तयारी. पार आली ती इकडं, पण मी गाई गाई पळत आले आणि तिला म्हटलं चिनू मांग होय. लगेच ती मांग गेली आणि तिकडं पोर्च पै बसली. आता लपून बसली. चाल ए चिनू बाळा, चल वर ये ताऊ. असा चिनू बाळा आहे, नुसता डेंजर चिनू बाळा आहे. चल बाळा, बाळा ए चिनू बाळा, चला चल इकडं चल. पातळीवर नाही उतरायचं. हं? पातळीवर नाही उतरायचं ताऊ. खाली आता चिखुल आहे, खाली जायचे नाही. चल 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 चल. असं चिनू बाळ खाली जायला लय आवडतं आमच्या चिनू बाबाला. नुसता भामटा चिनू बाबा आहे आमचा. मस्त गच्चीवर खेळायचं देती सोडून आणि लगेच खाली पळते. हम्म चला तिकडं खेळा. अच्छा चिनू बाबा आहे ग आमच्या. खाली उतरायचं लय सुरू उडा राहतो. असं इकडे खेळायचं.